दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या सोसायटीमध्ये माघी गणेशोत्सव हा कार्यक्रम साजरा केला जात आहे. तर गणपती बाप्पाचे आगमन झाले पहिल्या दिवशी, त्यानंतर दुसरा दिवस आहे आज आणि लहान मुलांचे इथे कार्यक्रम सुरू आहे. तर इथे संगीत खुर्चीमध्ये ओवीने भाग घेतला आहे आणि ओवी चौथ्या क्रमांकावर गेल्यानंतर बाद झाली. तसेच रात्रीच्या नाश्त्यामध्ये आज मंचुरियन आहे. आदल्या दिवशी वडापाव होता. दररोज काही ना काही नाश्त्यासाठी असतं. लहान मुलांची संगीत खुर्ची खेळून झाल्यानंतर महिलांसाठी देखील संगीत खुर्ची ठेवली होती. तर मी येथे पहिल्यांदाच भाग घेतला होता. एका मैत्रिणीने मला आग्रह केला म्हणून मी यामध्ये भाग घेतला होता, परंतु खूप मजा आली खेळताना आणि मी देखील ओवीप्रमाणे चौथ्या क्रमांकावर गेल्यानंतरच बाद झाली. तर असेच कार्यक्रम दररोज काही ना काही होत असतात आमच्या सोसायटीमध्ये. आज हा दुसरा दिवस आहे आणि यानंतरचा जो व्हिडिओ आहे पुढे तर तो आपल्याला तिसऱ्या दिवसापासूनचा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा.
Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या सोसायटीमध्ये माघी गणेशोत्सव साजरा केला जात आहे आणि आज तिसरा दिवस आहे. मी अजूनपर्यंत बाप्पासाठी काहीच नैवेद्य बनवला नव्हता आणि आता खूप उशीर पण होत आहे, म्हणून मग म्हटलं फक्त आता शिराच बनवते. तसं बाप्पाचं आवडतं नैवेद्य मेन म्हणजे आहे मोदक, परंतु मोदक करायला खूप उशीर लागतो, म्हणून मग आता मी इथे शिरा करायला घेणार आहे. तर शिरा करण्या अगोदर मला इथे कोथिंबीरच्या वड्या करायचे, पालकची भाजी करणार आहे मुगाची डाळ घालून. तर कोथिंबीर आणि पालक मी ते धुवून ठेवलेलं आहे. त्यानंतर भाकरी पण करायच्या आहेत, कारण आता वाजले साडेदहा आणि ओवीला जायचे स्कूलमध्ये. तर हे सर्व आवरून घेते, शिरा करते आणि नंतर खाली जाऊन बाप्पाला नैवेद्य देखील दाखवते. आज संध्याकाळी देखील मला भरपूर कामं अशी आहेत की माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर तिथे जायचं आहे. पुन्हा मुलींना ट्युशनला सोडायचं आहे. आता गणपती उत्सव असल्याने सर्वच ठिकाणी गणपती बसवले जातात, तर तिथे देखील दर्शनासाठी जायचं आहे. तर म्हटलं ते संध्याकाळीच जाते, कारण दुपारी पुन्हा मला टेलरिंगची काही कामं बाकी आहेत तर ती करावी लागणार आहे. रात्री मुलींचं इथे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तर ती देखील तयारी करायची आहे. मुलींनी बऱ्याचशा डान्समध्ये भाग घेतलेला आहे. तर आता तुमच्याशी मी काही जास्त बोलत नाही आहे, कारण मग एवढं सर्व मला करायचं आहे आणि खूप उशीर होईल, कारण ओवीला पण साधारण बारा सव्वा बारा वाजता जावं लागतं. तर चला मग नंतर भेटते मी तुम्हाला. कोथिंबीरच्या वड्या झटपट होण्यासाठी मी कुकरला लावलेल्या आहेत. तर दोन डबे मी इथे कुकरचे लावलेले आहेत कोथिंबीरच्या वड्या, आणि एका बाजूला शिजत घातलेला आहे पालक. तर त्यामध्ये मुगाची डाळ घातली, ती शिजण्यासाठी इथे ताटामध्ये पाणी घातलेलं आहे. एका बाजूला मी ते भाकरीचं पीठ देखील काढून घेतलेलं आहे. आणि आता मला शिरा बनवायची, तर त्याची पण पूर्वतयारी करते. थोडी पूर्वतयारी असली म्हणजे झटपट होतं. आता वाजलेच सव्वा अकरा, पाऊण तास गेला माझा एवढं करण्यामध्येच. तर आता इथे मी शिऱ्यासाठी रवा आणि बाकीचे वेलची वगैरे मला बारीक करायचे, तर ते सर्व मी बारीक करून घेते. पालकची भाजी होतच आलेली आहे, तर थोडं पाणी आटलं की गॅस बंद करते. एका बाजूला घेतलाय रवा भाजायला आणि इकडे पीठ आहे, तर थोडं थंड झालं का मग मी भाकरी करायला घेणार आहे. तर तोपर्यंत इथे बोलली शिरा घेते करून, कारण शिरा व्हायला फक्त दहा मिनटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. पालकची भाजी झाली की तिथे मग मी पाणी ठेवते गरम करायला शिऱ्यासाठी.
नुकताच माझा नैवेद्याचा शिरा बनवून झालेला आहे आणि इकडे मी दोनच भाकरी बनवलेल्या आहेत ओवीसाठी, कारण बाकीच्या आता भाकरी मी आल्यावर बनवणार आहे. तर इथे पीठ आहे तर ते झाकून ठेवते आणि मग आल्यावरती भाकरी बनवते. मग बाकीची पण कामे आहेत तर ती पण आवरावी लागणार आहेत. तर पहिले नैवेद्य दाखवते, ओवीला पण बसवर तशीच सोडते खाली आणि मग त्यानंतर वरती येऊन मग बाकीची कामे आवरून घेते.
ओवीची बस यायला अजून चार पाच मिनटं बाकी होते, तर ओवीला मी इथे नैवेद्य दाखवायला सांगितलं. नेहमी घरामध्ये देखील ओवीच नैवेद्य दाखवत असते. तर इथे शिऱ्याचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ओवीने दर्शन घेतलं, त्यानंतर बाप्पांचं मी देखील दर्शन घेतलं. ओवी बसमध्ये निघून गेल्यानंतर मी मात्र इथे दोन तीन मिनटं थांबली होती, कारण आरती सुरू होणार होती. आणि अचानक माईक देखील माझ्या हातामध्ये आला, तर माईकमध्ये मी बऱ्याच वर्षानंतर अशी आरती म्हणत होती, तर खूप छान वाटलं. पूर्वी आमचं डेकोरेशनचं साहित्य असायचं, तर घरी मी माईकमध्येच आरती म्हणायची. त्यानंतर आज बरेच वर्षानंतर असं माईकमध्ये आरती म्हणत होती.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नेमी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उदलन सिद्धकंठ लीला, ऐसा शंकर शोभे उमावे.
मी खालून जाऊन आली, आरती वगैरे पण आज केली. त्यानंतर आता वरती आल्यानंतर भाकरी राहिल्या होत्या माझ्या बनवायच्या, तर त्या बनवल्या, मी खाल्ल्या, चारवीने पण खाल्ल्या. आणि आता इथे चारवीची मैत्रीण आलेली आहे पुष्टी, तर त्या दोघी आता इथे त्यांच्या डान्सची प्रॅक्टिस करत आहेत. तर इथे माझं थोडंसं काम शिल्लक होतं तर ते मी करते. माझंच ब्लाऊज आहे, तर याला मला चारवी म्हणाली की लटकन का लावले नाही, तर मग आता मी याचे कपड्याचेच लटकन याला लावणार आहे, ते करते. दुसऱ्या कस्टमरचे पण मला लटकन लावायचे आहेत. ॲक्च्युली त्या लटकन आणून देणार होते म्हणून मी लटकन काय लावले नव्हते, परंतु त्यांना लटकन मिळाले नाही म्हणून मग आता याला पण मला कपड्याचीच जी आपण टोपी बनवतो ना तर ती लावणार आहे याला. तर आता ते थोडंसंच काम आहे, तर म्हटलं अगोदर ते करून घेते. आणि बाकीचं पण घरामध्ये थोडं काम आहे, मशीनला मी कपडे लावलेत तर ते पण नंतर सुकट वगैरे घालावे लागतील. तर आता हे सर्व करून घेते, मशीनचं काम जे शिल्लक आहे ते, आणि मग त्यानंतर जाते मशीनचे कपडे सुकत घालते.
नुकतंच मुलींना सोडून आली आणि त्यांना मी सोडायला जायच्या अगोदर इथे फॉल लावत बसली होती माझ्या साडीला, कारण आता मला साडी नेसायची आहे. तर अर्धा झाला आहे फॉल लावून, अर्धा आता बाकी तर तो लावते. आणि आणखीन एक अशी गंमत झाली की चार्वी ओवीला मेहंदी काढायची होती, त्यांच्यासाठी मी काळच कोन आणून ठेवला होता, परंतु कोन देखील आम्ही इथेच विसरून गेलो ते बघा असंच. आणि मग आता म्हटलं ना मेहंदी तर काढायचं, त्यांना सोडलं मी, थोडी पुढे आले तर नेमकेच तिथे एक मावशी बसल्या होत्या मेहंदी कोन घेऊन, तर त्यांच्याकडून एक मेहंदी कोन घेतला आणि चार्वीला नेऊन दिला. आता पुन्हा मला तिथे जायचं तर सात सव्वा सातला मी जाणार आहे आणि तिथेच माझी मैत्रीण राहते, तिच्याकडे कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा, तर त्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. तर चार्वी ओवीला पण घेऊन जाईल आणि मग तसंच पुढे गा जे नेरळमध्ये गणपती बसलेले आहेत तर तिथे देखील दर्शनाला जायचं आहे. तर चार्वी ओवीला घेऊन दर्शन करून मग घरी येणार आहे. तर आता काय मी स्वयंपाक वगैरे करत नाही, कारण दुपारी ज्या कोथिंबीर वड्या केलेल्या होत्या तर त्या देखील आहेत, भाकरी देखील आहेत. तर म्हटलं आल्यानंतरच स्वयंपाक करायचं. तर आता पहिले आहे ना फॉल लावते, चहा पिते, मस्तपैकी फ्रेश होते आणि त्यानंतर मग जाते. तर आता हे सर्व आवरून घेते. आणि एवढं मी घाईघाईमध्ये करण्याचं कारण असं आहे की आजच का दर्शन वगैरे करायचं आहे, कारण उद्या मला जायचं आहे पुन्हा गावाला. गावाला म्हणजे माझ्या सासरी, तिथे पण पाच दिवसाचा गणपती असतो आणि साडेतीन दिवसाचा सप्ताह असतो. तर उद्या खूप छान असा कार्यक्रम होणार आहे गावाला, तर मग उद्याच जाणं आहे. तर आता हे सर्व बोलले झालं की पहिले दर्शन वगैरे इथले पण घेते गणपतींचे, म्हणजे मग पुन्हा दर्शन घ्यायला तर भेटणारच नाही, कारण पुन्हा परवा येऊ किंवा मग रविवारी पण येऊ ते सांगू शकत नाहीत. म्हणून म्हटलं आता जाऊन दर्शन घेते आणि मग बाकीचं जे काम आहे तर खाली मुलींचा डान्स पण आहे, पुन्हा आल्यानंतर स्वयंपाक जर काय करायचा असेल थोडाफार तो करेल, त्यानंतर पुन्हा मुलींची तयारी करून मग त्यांना खाली घेऊन जाईल. तसं कार्यक्रमाला साधारण दहा साडेदहा तर वाजतीलच. आणि दोन दिवस झाले झोप पण पूर्ण होत नाही आहे, साधारण दीड ते दोन वाजतायत आम्हाला पहाटेचे झोपायला आणि लगेचच साडेपाचला उठावं लागतं, कारण चारवीची स्कूल असते, तर तिला जाण्यासाठी मग मला लवकरच उठावं लागतं. तर साधारण साडेतीन तास ते चारच तास माझी झोप होते. आज पण तसंच होणार आहे, पण आता जी काम आहेत तर ती म्हटलं आवरून घेते. नुकतंच माझी इथे तयारी करून झालेली आहे आणि मी आता मुलींना घ्यायला चालले. वाजलेत सव्वा सात आणि इथे पाहू शकता मी आता साडी नेसलेली आहे. तर चला आता निघते मुलींना घेण्यासाठी. तसंच पोचले मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि इथे रांगोळी आहे बाहेर काढलेली आणि इथे समोरच माझी मैत्रीण उभी आहे, तिची ही क्यूटशी नात, इकडे तात्या, इकडे आहे मावशी आणि ही आहे अर्चू. झाली का सर्व तयारी?
झाले झाले झालं.
कमीच पहिली आली की काय?
येऊन गेलात बायका.
हो ना, ये काय घे घे. तात्या चहा पिता या टायमाला?
आता आलं.
वा वा वा.
बदाम दूध, मसाले दूध.
बदाम मसाल्याचं दूध आहे ना? वेफर्स पण का?
नाही नाही, कालचे पेढे आहे ना, तो टाकून
तुम्ही आपल्या त्याच्यात गेले, ते दुधात
कालचे पेढे कुठे आहेत? ओवीला खूप आवडले ते.
दे.
गेले.
ते याच्यामध्ये गेले का?
स्पेशल माव्याचे पेढे दुधात गेले.
दे तिला पेढे ना.
दुधात. हा.
दुसरे तात्यांनी अजून आणलेत, मला बोलले होते काल अजून पॉकेट येणार आहेत म्हणून.
आज नाही, उद्या.
त्या उद्या येणार आहे, आणलं नाही अजून.
माझ्या मैत्रिणीचा लुक सांगा, तुम्हाला कसा वाटला तो?
हे गप, असं नको. तुमच्यासाठी म्हणून एक कोणाला बाहेर बोलू नका.
मग अय्या, माझ्यासाठी आणला बाबा पेढा.
ही साडी मी आणली बरं का.
कोणती?
पेशवाई.
मला पण पेशवाई घ्यायचे, पण तेव्हा नाही सांडणार.
दूध सांडल.
सांडलं तर अजून घेईल ना.
नाही, रिटर्न नाही आमच्याकडे.
मी घेणार, तू नको ते, मी किचनमध्ये जाऊन घेणार आहे.
घे घे.
चारवी ओवीला आता घेऊन चालले. आता वाजले सव्वा आठ. दाखव मेहंदी ओवीची. वा,
स्टॉप स्टॉप. ही देवीची, ही नेहमीची नेहमीची.
ही नेहमीची आणि चारवी <laughs> ती नेहमीची. चारवी दाखव. अरे एवढंच लिहिलं तू?
तिने सगळ्या पूर्ण फॅमिली.
हो का?
मी सगळे लेटर टाकले, M N O A Advik.
Advik Advik
Mummy तू पप्पा, पप्पा ओवी.
तुम्ही तिथे जाता का? मी तुमचा फोटो काढू का? थांब ना इथे. ए, थांब ना, फोटो काढते, फोटो काढते ना. ए चार्वी ओवीला घेऊन मी हनुमंताच्या मंदिरामध्ये गेली. तिथे पाच दिवस गणपती बाप्पा बसवले जाते, नेरळचा राजा. समोर पाहू शकता किती सुरेख अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर हनुमंताचं दर्शन घेतलं. इथे haldi kunku तसंच पूजा असल्याने महाप्रसाद देखील होता. तर महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतला आणि त्यानंतर मग घरी जाण्यासाठी निघालो. आज मला घरी जाऊन काही मग जेवण जास्त बनवावं लागलं नाही. नुकतंच बघितलं तुम्ही, हरिपाठ चालू आहे आणि अजून पण हरिपाठ चालू आहे, परंतु आम्ही वर आलोत कारण चार्वी ओवीने डान्समध्ये भाग घेतलेला आहे. तर त्यांना तयारी करायची, कारण ट्युशनवरून आल्यात त्या. आणि नंतर आम्ही गेलो हनुमानाच्या मंदिरामध्ये आणि तिथून डायरेक्ट इथे चालू होता. तर काही जेवायचं वगैरे नाही आहे, कारण आम्ही तिघी पण तिथे जेवलो. तर आता म्हटलं लगेचच तयारी करायला घ्या, कारण यांचे डान्स चालू होतील साडेदहा अकरापर्यंत आणि दोघींना पण नऊवारी घालायचे, तर थोडा वेळच लागेल. मी फक्त दोघींना केस विंचरून देणार आहे, त्यांचा त्याच मेकअप करणार आहे बाकीचा. जा तोंड वगैरे तुझा.
चला नंतर भेटते मग तुम्हाला.
चार्वी, ओवी व पुष्टीने येथे एकविरा आईवरती डान्स केलेला आहे. खूप छान असा डान्स दोघींनीच बसवला होता. मी काय यांचे डान्स वगैरे काही बसवले नव्हते, तर त्यांनी स्वतःच त्यांचे डान्स इथे बसवले होते. तर ओवी या डान्समध्ये देवी झाली होती. खूप छान असा तिघींनी डान्स केला. इतर मुलांचे देखील डान्स खूप छान छान झालेले आहेत, परंतु मी इथे डान्सचे जे साऊंड आहेत तर ते ऑफ ठेवलेले आहेत, कारण कॉपीराईट क्लेम येतो त्यामुळे.
रात्रीचे सव्वा एक वाजलेला आहे आणि आजचा मेनू आहे पावभाजी. तर इथे घेऊन बसले मी पावभाजी. तर रात्रीचे वाजले दीड आणि आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.